नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सप्टेंबरच्या पावसामुळं झाडाची फिजिओलॉजी तर बिघड बिघडली, परंतु आपल्या शेतकऱ्यांची मात्र सायकोलॉजी पण बिघडायची वेळ आणली आहे. सततच्या पावसामुळे वेलीचा जोम वाढून बऱ्याच ठिकाणी डावणी आणि करप्याला मोठं आमंत्रण मिळालं आहे. किंबहुना मागच्या आठवड्यात न दिसणारा डावणी करपा ह्या आठवड्यात मात्र अतिशय जोरानं जोमात आपल्या कवळ्या फुटीवरती मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे किंवा अजूनही काहींकडे नसेल तर त्यांच्याकडे सुद्धा दिसू शकतो. आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये वेलीचा जोम वाढला, डावणी करपा वाढला, यामुळे आपल्या पानांचं आरोग्य तर खालवलंच, परंतु सूक्ष्म घट निर्मितीसाठी मोठं प्रश्नचिन्ह बागायतदारांच्या बागेमध्ये येणार आहे. आणि परंतु जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये थोडीशी उघडीप मिळाल्यामुळं, ऊन मिळाल्यामुळं, चांगला सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं आपल्या सर्वांच्या द्राक्ष बागेमध्ये चांगली घट निर्मिती नक्कीच होऊ शकते. परंतु एका बाजूला वाढलेला व्हिगर आपल्याला जून महिन्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये पाण्याचा हलकासा ताण पाहिजे होता, परंतु तो ताण न बसता त्या ठिकाणी जास्तीचं पाणी होऊन जोम वाढलाय, व्हिगर वाढलाय, परंतु त्यामुळे देखील आपल्याला घट निर्मितीसाठी अडचण येऊ शकते. आपल्याला सूक्ष्म घट निर्मितीसाठी चांगल्या सूर्यप्रकाशाची गरज आहे. सूर्यप्रकाशाचे आवर्स आता बावीस जूनकडे आपण जातो आहे आणि बावीस जून जुलै महिन्यामध्ये दिवस हा मोठा असतो, तर बावीस डिसेंबरमध्ये हा छोटा दिवस पाच साडेपाच वाजताच अंधारून जातं, परंतु आता सात वाजेनंतर देखील चांगला प्रकाश आपल्याकडे दिसतो. त्यामुळे दिवस हा डे टाइम हा मोठा आहे, कारण की बारा तेरा तासाचा डे टाइम आहे आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्याला सूक्ष्म घट निर्मितीसाठी नक्कीच होणार आहे. त्यामुळे घाबरून जायचं काम नाहीये, परंतु यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे डावणी करपा वाढीस लागलाय तर डावणी करप्यासाठी आपल्याला आधी पानांचं आरोग्य राखणं, डावणी करप्यापासून आपली बाग मुक्त ठेवणं हे फार मोठं चॅलेंज आपल्या सर्वांसमोर आहे. मित्रांनो, आपल्याकडे डावणी करपा जोर का करू राहिला आहे त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे उष्णता, वाढलेलं तापमान आणि त्याचबरोबर संध्याकाळी पडणारा पाऊस. त्यामुळे एक प्रकारचा दमट हवामान, आर्द्र हवामान, शंभर टक्के आर्द्रता आणि तीस डिग्रीच्या पुढे तापमान, यामुळे डावणी आणि करप्याला आमंत्रण मिळतंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बऱ्याच ठिकाणी आता कॅनोपी वाढलेली आहे, पानांची गर्दी झालेली आहे, कवळ्या फुटी आहेत. तिसरं कारण म्हणजे कवळ्या फुटीमुळे डावणी करपा तुमच्याकडे वाढू शकतो. त्याचबरोबर मागच्या मे महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला दोन दोन चार चार दिवस स्प्रे घ्यायला जमलेलं नाहीये, त्याचबरोबर चांगलं कव्हरेज आपल्याला झालेलं नाहीये आणि त्यामुळे तिथे कुठेतरी डावणी करप्याची लागण झालेली आहे आणि त्याचा फटका आपल्याला आता बसतो आहे. त्याचबरोबर शेंड्याचा जोम वाढलाय, तर ह्या सगळ्या गडबडीमध्ये आपल्याला चांगलं कव्हरेज मिळण्यासाठी प्रयत्न करायचे आहे. त्याचबरोबर शेंडा मारून घ्यायचा आहे, त्याचबरोबर पानांची गर्दी कमी करायची आहे, पानांच्या काही ज्या काड्या असतील बागेच्या त्या देखील कमी करायच्या आहे. दरवर्षी तुम्ही नऊ बाय पाच लाख छत्तीस काडी असेल तर ह्या वर्षी तुम्हाला पंचवीस ते तीसच काडीवरती काम करायचं आहे. काडी काडी संख्या कमी करा, काडी थोडी वाढवून घेऊ आपण. दरवेळेस आपण सबकेनच्या पुढे दोन डोळे ठेवतो, त्याच्याऐवजी आपण सबकेनच्या पुढे पाच डोळे ठेवू, म्हणजे एकूण काडी संख्या नंबर ऑफ फ्रुटफुल बर्ड्सचा चान्स आपण चांगला घेऊ. परंतु काडी कमी करणं आणि आहे त्या काड्यांना चांगला सूर्यप्रकाश मिळणं, चांगलं कव्हरेज मिळणं हा फार महत्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, यासाठी सूक्ष्म घडांच्या विकासासाठी एक स्प्रे अतिशय महत्वाचा आहे, तो म्हणजे इथ्रेल साठ एम एल, टिल्ट साठ एम एल आणि बाविस्टीन दीडशे ग्रॅम. हा स्प्रे तुम्हाला सबकेन झाल्यानंतर तुमचा ब्रांच टॉपिंगला आत बाहेर असेल, सबकेनच्या नंतर सात आठ पानावरती किंवा टॉपिंग झालं असेल तर टॉपिंगच्या आधी किंवा टॉपिंगच्या नंतर हा स्प्रे अतिशय महत्वाचा आहे. इथ्रेलमुळे तुमच्या बागेला एक हलकासा आर्टिफिशियल ताण, जो आपण पाण्याचा ताण देऊन देत होतो, तो पाण्याचा ताण नाही मिळाल्यामुळं आपल्याला इथ्रेल देऊन पानांना थोडंसं स्ट्रेसमध्ये आणायचं आहे. तर इथ्रेलचा एक स्प्रे साठ ते सत्तर एम एल अधिक टिल्ट साठ एम एल अधिक बाविस्टीन हा स्प्रे अतिशय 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 महत्वाचा आहे. मित्रांनो, हा एक मॅजिक स्प्रे म्हणावा लागेल किंवा एक आपल्याला वरदान स्प्रे म्हणावा लागेल. तर हा स्प्रे कंपल्सरी आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर लोकलची बाग असेल तर हा स्प्रे तुम्ही नक्की घ्या आणि प्लस त्याच्या जोडीला सीपीपीयू शंभर ते दीडशे एम एल अधिक लिओसिन दोनशे एम एल अधिक झिरो बावन्न चौतीस तीनशे अधिक बाविस्टीन दीडशे ते दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे लोकलच्या बागेला घ्या. लोकलची बाग आणि एक्सपोर्टच्या बागेमध्ये तुम्हाला बदल करायला लावलाय. एक्सपोर्टच्या बागेसाठी फक्त तुम्हाला इथ्रेल, टिल्ट आणि बाविस्टीन घ्यायचं आहे, तर लोकलच्या बागेला हा स्प्रे घेऊन पुन्हा आपल्याला सीपीयू लिओसिन झिरो बावन्न चौतीस घ्यायचं. आपण मागच्या महिन्यापासून फक्त डावणी करपा पानांचं आरोग्य, डावणी करपा पानांचे आरोग्य ह्या गोष्टीवरती लक्ष देत होतो, परंतु आपला फर्टिलायझर मॅनेजमेंटसाठी सुद्धा काही गोष्टी करायच्या आहे. फर्टिलायझर मॅनेजमेंटसाठी आपल्याला मिंगल, ज्याच्यामध्ये अमिनो ऍसिडचं ब्लेंडिंग केलेलं सल्फेट फॉर्मेशन मधलं जे मायक्रोन्युट्रिएंट आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला सल्फर घ्यायचं आहे. तर तुम्ही सल्फर अधिक मिंगल दोन दोन किलो जर तुम्ही ड्रीप वाटे दोन वेळेस जर दिलं तर नक्कीच तुमच्या बागांचा पिंगटपणा असेल. त्याचबरोबर काही ठिकाणी पानं वाकडे झाले असतील, काही ठिकाणी पानांच्या शिरा लाल झाल्या असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला मिंगल आणि सल्फरचा चांगला फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर काडी मॅच्युरिटीसाठी आपल्याला फॉस्फरिक ऍसिड दोन लिटर अधिक एसओपी पंधरा किलो असं तीन वेळेस द्यायचंय. हलकी मध्यम जमीन असेल तर एसओपीची एक बॅग गेली पाहिजे आणि त्याचबरोबर एमओपीची एक बॅग गेली पाहिजे. त्याच्यासाठी फॉस्फरिक ऍसिड दोन लिटर अधिक एमओपी दहा ते पंधरा किलो दोन ते तीन वेळेस असं नक्की द्यायचंय. मित्रांनो, मे जून मध्ये झालेल्या धोधो पावसामध्ये तुमच्या जमिनीमध्ये असणारे सर्वच न्यूट्रिएंटची वाट लागली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हे सगळे धोधो पावसामध्ये, विशेषतः हलक्या जमिनीमध्ये, आधीच हलक्या जमिनीमध्ये पोटॅश लेवल कमी असते, मिडियम जमिनीमध्ये पोटॅश लेवल कमी असते, धोधो पावसाबरोबर आहे ते पोटॅश सुद्धा पानावाट आणि जमिनीतून त्याचा निचरा होत असतो. त्यासाठी डोळे झाकून पन्नास किलो एस ओ पी आणि पन्नास किलो एम ओ पी हलक्या मध्यम जमिनीला नक्की द्यायचं आहे. आणि भारी भक्कम काळी कर्जा जमीन असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर अधिक एस ओ पी दहा ते पंधरा किलो दोन ते तीन वेळेस नक्की द्यायचं आहे. म्हणजे माझ्याकडे पोटॅश जास्त दाखवतोय, माझ्या पानात जास्त दाखवतोय म्हणून मला काहीच द्यायचं नाही, अशी जी काही कन्सेप्ट येत आहे तिथं मात्र अशा ज्या कन्सेप्ट जर तुम्ही अशा ह्या अवकाळी पावसामध्ये, धोधो पावसामध्ये आपण तर बेसल डोस टाकत नाही, परंतु हाय ते न्यूट्रिएंट आपल्या जमिनीतून वाहून जातात आणि त्यामुळे आपल्याला वरून सॉईल फर्टिलिटी आणि सॉईलची प्रोडक्टिव्हिटी मेंटेन करण्यासाठी हे फर्टिलायझरचे डोस देणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर वेलीवरती ताणतणाव कमी करण्यासाठी आपल्याला कॉम्बियप अधिक अल्गामिट्स याचे एक ते दोन स्प्रे तुम्ही नक्की घ्या. मित्रांनो, फक्त डावणी, करपा, सूक्ष्म घटनिर्मिती आणि फर्टिलायझर मॅनेजमेंट ह्या गोष्टी आपण बघितल्या, परंतु दुसऱ्या दुसऱ्या बाजूला तुमच्या बागेकडे बघितलं असता तुमच्याकडे थ्रिप्स, आळी, कॅटरपिलर याचाही प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढला आहे. त्यासाठी तुम्ही प्रोक्लेमचा एखादा स्प्रे, ॲक्ट्राचा एखादा स्प्रे घेऊ शकता. त्याचबरोबर खोडकिडी किडीला अंडी घालण्यासाठी आता अतिशय चांगला काळ आहे आणि खोडकिडीची अंडी घालण्यासाठी आता एक स्प्रे तुम्हाला जर चांगला वापसा असेल, चांगला चान्स असेल तर तुम्ही व्हर्टी, बिवेरिया, मेट्रायझम, त्याचबरोबर अपलॉड किंवा क्लोरो घेऊन एकदा बूट ओलांडे नक्की धुवू शकता. आणि त्याचबरोबर आता जर तुमच्या जमिनीत वापसा कंडिशन आली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ड्रेंचिंग देखील तुम्ही स्लेअर प्रोचे ड्रेंचिंग तुम्ही करू शकता. परंतु स्लेअर प्रोच्या ड्रेंचिंगसाठी थोडं अजून पंधरा दिवस तुम्ही थांबले तर चांगली वापसा कंडिशन तिथं येऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळीकडे गवत वाढलेलं आहे आणि हे गवत लगेच तुम्ही काही मंडळींनी तणनाशकाचा वापर लगेच सुरू करायचा असेल किंवा काहींनी केला पण असेल, परंतु कृपा करून हे जर गवत वाढवलं वाढवून घेतलं, अजून दहा पंधरा दिवस जर हे गवत वाढवलं तर तुमच्या जमिनीमध्ये वरंब्यामध्ये असणारं अतिरिक्त पाणी, अतिरिक्त आर्द्रता, अतिरिक्त ओलावा ओसून घेण्याचं, ओढून घेण्याचं, शोषून घेण्याचं काम हे गवत आपल्याला मदत करणारे, लवकर वापसा कंडिशन रूट झोनमध्ये येणारे. परंतु हे गवत पण तुमच्या जमिनीतलं न्यूट्रिएंट खात असतं आणि त्यामुळे तुम्हाला अधिकचं न्यूट्रिएंट द्यायला काही हरकत नाहीये. तुम्ही गवत पण वाढवता आणि काही देत पण नाहीये, धोधो पाऊस पण झालाय, तर तुमच्या बागेची उपासमार झाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या गोष्टीकडे, फर्टिलायझर मॅनेजमेंटकडे तो सुद्धा तुम्हाला लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष न देता द्राक्ष बागायतदार हा चौरंगी चिरा असतो, हुशार माणूस असतो, तर तुम्ही डावणी करप्याकडे लक्ष द्या, फर्टिलायझर मॅनेजमेंटकडे लक्ष द्या, सूक्ष्म घट निर्मितीकडे लक्ष द्या, तुमच्या बागेत आलेल्या आळी, थ्रिप्स, कॅटरपिलर, खोडकीड, milibug यांच्याकडे पण लक्ष द्या. अष्टांग सावधान असा एक म छत्रपती राजांच्या बाबतीत म्हणतो की ते अष्ट सावधान होते. तर हे सावधानपणा आपल्याला आपल्या बागेमध्ये पाळणं अतिशय महत्त्वाचे आहे. फक्त एकाच गोष्टीवर फोकस न करता सगळ्या अडचणीवरती मात करायची आहे. त्यामुळे तुमचे सर्व अँटेने हे चालू राहू द्या आणि प्रत्येक काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती काय सोल्युशन द्यायचं याच्यासाठी तुम्ही आजच Grape Master ॲप अद्यापही तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर आज Grape Master ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या बागेची समस्या तुमच्या बागेतून फोटो काढून आम्हाला नक्की पाठवा. त्याला एक तासाच्या आत उत्तर देण्यासाठी ग्रेप मास्टरची टीम बांधील असते आणि तुमच्या समस्येचं शंका समाधान करा, बागेचा खर्च वाचवा आणि पुढील वर्षी चांगलं प्रोडक्शन घेण्यासाठी नक्की तयारी करा. धन्यवाद.